Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय जी आर दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाने निर्गमित केला आहे. या शासन निर्णयानुसार एक जुलै दोन हजार चोवीसपासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सद्यस्थितीत पन्नास टक्के महागाई भत्ता देण्यात येतो. यामध्ये वाढ करून आता त्रेपन्न टक्के महागाई भत्ता करण्यात आला आहे. याबाबतचा निर्णय राज्य शासनाने निर्गमित केला आहे. ही महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी, असे आदेशसुद्धा राज्य शासनाने या जी आरद्वारे दिले आहे. त्यामुळे आता सदर महागाई भत्ता एक जुलै दोन हजार चोवीसपासून रोखीने अदा करण्यात येणार आहे.